अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या चोऱ्यांचं प्रमाण नारायणगाव परिसरात वाढू लागलंय, काय म्हणजे?
बर. नाही, आता त्याच्यामध्ये कसं आहे, ते प्रमाण तर वाढलं आहे, पण प्रत्येक सोसायटीने त्याची त्याची सिक्युरिटी पाळणे महत्त्वाचं झालं आहे. कारण सगळंच आपण लोकांवर समोर चालून राहणार नाही. तर स्थानिक पातळीवर प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे प्रत्येक सोसायट्यांमध्ये की सगळी माणसं एकजिनसी नसल्यामुळं सोसायटीमध्ये पाहिजे त्याप्रमाणे जी सिक्युरिटी उपलब्ध करून दिली पाहिजे त्याप्रमाणे सिक्युरिटी उपलब्ध करता येत नाही. असणारे फ्लॅटधारक सगळ्यात मोठा इश्यू सगळीकडेच आहे की मेंटेनन्स वेळेवर न देणं, आणि जोपर्यंत मेंटेनन्स वेळेवर येत नाही तोपर्यंत ह्या सुविधा सोसायटी पण पुरवू शकत नाही. कुठलीही सोसायटी असू द्या, शेवटी मेंटेनन्सच्या जीवावरच ते करणार. मग त्याच्यामध्ये वॉचमॅन
नाही, हे चोरी रेकी करून झाली असेल?
असं नाही वाटत, कारण ते
मग आता हे तिकडं काकड आरतीला जाणं, इकडे
हा आता ते थोडं वाटतंय की आता नेमके त्यांचंच कसं काय फुटलं ते, हा भाग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते म्हणतात तसं ते असू शकतं ते, पण ते आता आपण कसं कोणाचं बोलू शकत नाही.
आता तुम्ही महसूल एक चांगल्या पदावर काम केलेलं आहे, एवढं सोनं घरात ठेवणं रिस्क नाही वाटत?
हां, नाही नाही, रिस्कच आहे, रिस्कच आहे आणि बेजबाबदारपणा आहे तो. असं नसावंच कधी, कारण अंगावर असणारं सोनंसुद्धा सांभाळणं अवघड आहे. रस्त्याने जाताना मुश्किल आहे आता सध्या. ते एवढं घरात ठेवणं म्हणजे ते संकटच आहे आपण घेतलं की नाही का.
इथं जे कॅमेरा वगैरे आहे ते चालू आहे ना सोसायटीत?
असं कॅमेरा सगळेच चालू आहे, पण हा कॅमेरा काहीतरी पोरांनी तोडला असं वाट दिसतंय. हे पोरं छोटी छोटी पोरं इथं बॉल बिल खेळतात.
मी इथं वॉचमन वगैरे नाही का?
आहे ना वॉच वॉचमॅन नाईटला असतो, डेला नसतो तो. पण ही घटना ही पहाटे घडली, पहाटे घडली म्हणजे एवढा होताच वॉचमॅन होता, वॉचमॅन खाली होताच.
मग चोरी चोरी किती तेव्हा वॉचमन ड्युटीवर नव्हता, त्याचं काय ओपिनियन आहे?
पण आता काय होते, आमच्याकडे परिस्थिती अशी की तोच वॉचमॅन सफाई कामगार पण आहे. पहाटे त्याची सफाई चालू होती पाच सहाच्या पुढे, मग त्याच्यामुळे तो कुठं साफसफाईला जर गेला असेल, हा लक्षात नाही आलं, साफसफाईला असतो.
त्याच्या लक्षात नाही आलं, पण चोरी झाल्याचं कळलं कधी?
ते आता आम्हालाही उशिराच कळलं, आर आरडाओरडा झाल्यानंतर कळलं. पण त्यांच्या सांगणे जे आहेत, त्यांचे मुलगा आतमध्ये होता, म्हणजे त्यांना आतमध्ये काही कळलं नाही. पण ज्यावेळेला ते उठले सहा वाजता तेव्हा त्यांच्या ते निदर्शनास आलं आणि मग त्यांनी त्याप्रमाणे मग वडिलांना फोन करून बोलून घेतले. वडील गेले ते काकड आरतीला मुक्ताई मंदिरामध्ये.
अच्छा, आणि मग समजलं कधी?
हो. हा, मग त्यावेळेला समजलं.
तर तुमची काय मागणी असेल किंवा नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, नागरिकांना आवाहन करणं म्हणजे ज्याने त्यांनी आपापलं संरक्षण केलं पाहिजे, सुरक्षा जनतेने आपली ठेवली पाहिजे. सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांनी सोसायटीचं जे काही व्यवस्थापन असेल त्यांना मदत केली पाहिजे. वेळच्या वेळी मेंटेनन्स भरला तर या सगळ्या सुविधा सोसायटी पण तुम्हाला पुरवू शकते सुरक्षा. त्याच्या व्यतिरिक्त आपण काही करू शकत नाही. बाकी वैयक्तिक जबाबदारी ज्याने त्यांनी आपापली स्वीकारली पाहिजे. आणि एवढ्या जोखमी वस्तू घरात ठेवू नये, ज्याने त्यांनी आपापल्या पद्धतीने सुरक्षेमध्ये कशा ठेवता येईल त्याची काळजी घेतली पाहिजे. उद्या त्याच्यापासून जीवाला धोका पण असू शकतो. घरात तुमच्या हाय नाही हा भाग आलाय नाही, याच्यापासून थोडं थोडं डिपार्टमेंटने आपल्याला संरक्षण दिलं पाहिजे. त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.